बदलापूर शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. मांजर्ली मोहनानंद नगर परिसरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात आली. यावेळी नोंदणी करण्यासाठी परिसरातील महिलांनी मोठी गर्दी केली होती. समाजसेवक राम लिये आणि भारती लिये यांच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आली. आपल्या वरिष्ठ नेत्यांचा वाढदिवस सत्कारणी लागावा आणि वायफळ खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवावेत या भावनेनेच अजित पवार यांचा वाढदिवस बदलापूर शहरात साजरा झाला. कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. यावेळी राम लिये आणि भारती लिये यांचे परिसरातील महिलांनी आभार मानले.
आतापर्यंत 50 ते 60 लोकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा लाडकी बहीण योजना यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि
कुठे कार्यक्रम हा आयोजन करणार?
हा आपला वार्ड क्रमांक 7मध्ये माझं जनसंपर्क कार्यालय आहे, तिथे केलेलं आहे वार्ड.